New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे केएटीपी मैदानावर भाजपच्या वतीनं विकास पर्व महासभेचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी सहा महिन्यातच मुख्यमंत्री फडणवीस यांनी तिब्बल इंजन सरकारची ताकद इचलकरंजीतील विकास कामाच्या माध्यमातून दाखवून दिली. आता इचलकरंजीचा पहिला महापौर हा भाजपचा करण्याची जबाबदारी आपली आहे. त्यामुळे भाजपला एक नंबरचा पक्ष करण्यासाठी आणि कोल्हापूर जिल्ह्यात सर्वत्र कमळ फुलवण्यासाठी कामाला लागण्याचं आवाहन केलं. रेंदाळपर्यंत आलेल्या कालव्यातून दूधगंगेचं पाणी इचलकरंजीला येणार आहे. त्यामुळे हा तोडगा मान्य करून पाणी प्रश्नावरून विरोधक करत असलेल्या राजकारणाला चाप लावण्याची मागणी करत माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांनी इचलकरंजीला सोलर सिटी केल्यास इचलकरंजी एक्सपोर्टचं जगातील पहिल्या क्रमांकाचं शहर बनवून दाखवू, असा विश्वास व्यक्त केला. यावेळी आवाडे जवाहर साखर कारखाना आणि डीकेटी यांच्या माध्यमातून साकारण्यात येणाऱ्या शेतीसाठी उपयुक्त ए आय तंत्रज्ञानाच्या अटल प्रकल्पाचा शुभारंभ मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आला. मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज्य सरकारनं पारदर्शी कारभारासाठी शंभर दिवसांचा कार्यक्रम राबवून सर्व शासकीय कार्यालयातील कामकाज गतिमान करण्यासह लोकाभिमुख केली. आता विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस हा कार्यक्रम हाती घेण्यात येणार आहे. ई गव्हर्नेन्सच्या माध्यमातून सर्व सेवा ऑनलाईन देण्याचा निर्णय घेतला असून महापुरामुळे सातत्यानं निर्माण होणाऱ्या गंभीर परिस्थितीचा प्रश्न सोडवण्यासाठी जागतिक बँकांच्या माध्यमातून पुराचं पाणी दुष्काळी भागात वळवण्याचा प्रकल्पाची पंधरा दिवसात निविदा काढण्यात येणार असल्याचं सांगितलं. इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी आमदार राहुल आवाडे हे सातत्याने माझ्याकडे पाठपुरावा करत आहेत. त्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना तपासल्या जात असून इचलकरंजीच्या पाण्याचा प्रश्न लवकरच मार्गी लावू, अशी ग्वाहीही त्यांनी दिली. इचलकरंजी महापालिकेला जीएसटी अनुदान देण्याचा प्रश्न दोन महिन्यात मार्गी लावला जाईल. सोलर योजना राबवून भविष्यातील पंचवीस वर्ष विजेचा दर एकच राहिल्यास वीज आणि वीज दर अशा अडचणीतून वस्त्रोद्योग बाहेर पडेल आणि एक्सपोर्ट सिटी बनेल. यासाठी सोलर सिटीचाही लवकरच निर्णय होईल, असं सांगत सरकार तुमचं असून काळजी करू नका, असा विश्वासही त्यांनी दिला. सभेत सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे, उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक, आमदार शिवाजी पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, महेश जाधव, अशोक स्वामी, सुनील पाटील, बाबासो चौगले, शेखर शहा, बाळासाहेब कलागते, अश्विनी कुबडगे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.